शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी पांडुरंग अंकुशराव तावरे स्वागत करतोय तुमचं आपल्या कृषी वेद यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी बंधूंनो, सध्या जे काही आपले जे काही रब्बी हंगामा सुरू झालेला आहे आणि त्याच्यानंतर आपले जे काही शेतकरी बांधव आहे ही बरीचशी अशी जे काही लागवड आहे पिकांची ती mulching वरती करतात. तर मित्रांनो, mulching वरती लागवड केल्यानंतर आपण काय काय काळजी घेतली पाहिजे किंवा किती दिवसानंतर आपण त्याला होल पाडले पाहिजे, किती पाणी दिलं पाहिजे जेणेकरून आपलं पीक हे उत्तम येईल. व मित्रांनो, आपण जर लागवड केल्यानंतर लगेच पीक लावलं त्याचे काय पिकावर दुष्परिणाम होतील, तर याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. तर शेतकरी बंधूंनो, आपण जे काही mulching आथरतो त्यात त्याच्यानंतर सर्वात अगोदर आपण सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे बेड पाडतो. बेड पाडल्यानंतर त्यातलं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपण ठिबक पांगतो, त्याच्यानंतर त्याच्यावर खतं टाकतो व mulching टाकतो. तर मित्रांनो, ही काही mulching आपल्याला जेव्हा आथरायची असते, मल mulching आथरून झाल्यावर आपल्याला काय काय कामं केली पाहिजे. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्याला दोन ते तीन दिवस त्याला काहीच करायचं नाही. कारण का मित्रांनो, जेव्हा आपल्या mulchingवरती पांगल्यानंतर ऊन पडतं त्यामध्ये हीट तयार होती. तर मित्रांनो, ही जी हीट तयार होती त्याच्यामुळं आपले जे काही बेडमध्ये ज्या काही बनलेल्या घातक बुरशा आहेत त्या पूर्णपणे मारल्या जात्या व आपला बेड हा पूर्णपणे निर्जंतुकरण होतो. तर दुसरं म्हणजे आपल्याला जी काही दोन दिवसानंतर mulching आथरल्याच्या दोन दिवसानंतर त्याला थोडंफार पाणी द्यायचं आहे. त्याच्यामुळं आणखीन हीट तयार होऊन जी काही तुमचं एखादं भारीतलं भारी कीटकनाशक किंवा बुरशीनाशक जे काम इतकं प्रभावी करीत नाही तितकं प्रभावी काम कीटकांना व बुरशीला मारण्याचं काम ही काही जी mulchingमध्ये तयार झालेली आहे हीट आहे ती करेन. दुस त्याच्यानंतर दोन दिवसांनी आपल्याला त्याला होल पाडायचं आहे. होल पाडून झाल्यानंतर त्याला एक पंधरा ते वीस मिनटं आपल्याला पुन्हा पाणी द्यायचं आहे, जेणेकरून जी काही आतमध्ये तयार झालेली जी काही वाफ आहे ती पूर्णपणे बाहेर निघून जाईल व आपल्याला दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी संध्याकाळच्या टायमाला त्या ठिकाणी लागवड करायची. तर मित्रांनो, हे पूर्ण व्यवस्थित तुम्ही आपल्या शेतामध्ये mulching पांगल्यानंतर करू शकता. तर मित्रांनो, जर आपण mulching पांगली त्याच्यानंतर लगेच लागवड केली तर आपल्या पिकावर काय काय दुष्परिणाम होऊ शकतात. तर मित्रांनो, आपण mulching पांगल्यानंतर आपण जरा व्यवस्थित त्याची हीट वगैरे बाहेर काढली नाही किंवा लगेच लागवड केली तर आपल्या पीक एखाद्या ठिकाणी आपलं पीक हे जळायला दिसतं. तर त्याचं कारण म्हणजे आपलं जे काही आपण लावल्यानंतर लगेच ते जी हीट आहे ती कधीच पूर्णपणे बाहेर निघत नाही, त्याच्यामुळं ते पीक हे पिकाच्या मुळांना त्रास होतो व दमट वातावरणामुळं ते पीक हे तिथं जळून जातं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या इतर शेतकरी बांधवांना नक्की शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.